लाखो भाविकांच्या उपस्थितीत आणि हर हर महादेव बम बम भोले नागनाथ महाराज की जयच्या जयघोषामध्ये सोमवारी महाशिवरात्री यात्रेनिमित्त औंढा नागनाथचा रथोत्सव साजरा झाला. महाशिवरात्रीच्या उत्सवाचे मुख्य आकर्षण असणारा रथोत्सव असल्याने दुपारपासूनच हजारो भाविकांची गर्दी होती. फुलांच्या माळा आणि दिव्यांची आकर्षक सजावट केलेल्या रथामध्ये श्री नागनाथांची उत्सव मूर्ती ठेवण्यात आली होती. रात्री दहाच्या सुमारास मंदिराभोवती रथाच्या प्रदक्षिणेला सुरुवात झाली. पाच प्रदक्षिणा करताना उपस्थित भाविकांनी हर हर महादेव, ओम नमः शिवाय, नागनाथ महाराज की जय, बम बम भोलेचा गजर केला. उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, देवस्थान अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे यांच्या हस्ते श्रींची पूजा झाली. उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, नगराध्यक्षा सपना कनकुटे, उपनगराध्यक्षा दिलीप कुमार राठोड यांच्यासह विश्वस्त ॲडव्होकेट शिवशंकर वाबळे, देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, सुरेंद्र डफळ, मुख्य पुजारी तुळजादास भोपी, हरिहर भोपी, गार्ड प्रमुख बबन सोनुने, रामेश्वर गुरव आदींसह जवळपास दोन लाखाहून अधिक भाविक यावेळी उपस्थित होते. रथोत्सवात भजनी मंडळ व बँड पथके सहभागी झाली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे, पोलीस निरीक्षक राहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी महाजन, पोलीस उपनिरीक्षक मिथुन सावंत, पोलीस उपनिरीक्षक किशोर पोटे यांच्यासह पोलीस व होमगार्ड, क्यू आर टी पथक, बी डी डी एस पथक, एस आर पी एफ जवान आदींचा चोख बंदोबस्त ठेवला होता. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, औंढा नागनाथ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.